शिवरायांच्या पुतळा उभारणीत भ्रष्टाचार, विरोधकांचा हल्लाबोल. हुतात्मा चौक ते गेटवे पर्यंत काढणार मोर्चा. राजकोट किल्ल्यावर नेत्यांचा राडा, ठाकरे राणे समर्थक आमने सामने. शिवरायांचा पुतळा पडल्याचे पुण्यात पडसाद, काँग्रेसचे पुण्यात तर राशपचे बारामतीत आंदोलन. माझ्या लेकरालाही विधानसभेचं तिकीट द्या की, नेत्यांची लाडक्या मुलांसाठी मोर्चे बांधणी. घराणेशाहीतील नव्या युवा नेत्यांना हवी आहे आमदारकी. राज ठाकरे बुधवारी बदलापुरात, बदलापुरातील आंदोलकांशी चर्चा. 7च्या आत घरातचा आग्रह फक्त मुलींना का? पुरुषी अराजकता आणि पुरुषी वर्चस्वासह का काम करता? बदलापूर प्रकरण सुनावणीत उच्च न्यायालयाचा उद्विग्न प्रश्न. जुने वाहन भंगारात देऊन नव्या वाहनावर सवलत मिळवा, नितीन गडकरींशी चर्चा केल्यानंतर वाहन निर्मात्यांचे पाऊल. अंगणवाड्यांसाठी राखीव निधीतून खरेदीचा घाट, विभागाच्या प्रस्तावावर मुख्य सचिवांकडे तक्रार.